हे बघ, तुला मी एक सांगतोय, तुला नांदायला जावं लागल का तर जावंच लागल.
अरे तू मला सांग, एखाद्याला जर कारल्याची भाजी आवडतच नसल तर ती खाण्यात काय मजा आहे का?
<laughs> अगं तुला एक सांगू का, हो, भाजी कारल्याची असो किंवा कशाची असो, जर ती आवडतच नव्हती तर अगोदर ताटात घ्यायचीच नव्हती ना. आणि हे बघ, दुसरी गोष्ट काय असतं माहीत आहे का, भाजी कारल्याची असो किंवा अजून कशाची असो, तिला गोड चवदार कशी बनवायची ना ही सुगरणीच्या हातात असतं. तुला एक सांगतो, नवरा कसा बी असो कसाही असो, पण नवऱ्याशिवाय बायकोला आणि बायकोशिवाय नवऱ्याला शोभा नाही. आणि काय असतं माहीत आहे का, कुटुंब सांभाळणं हे बायकोच्या हातात असतं आणि कुटुंबासाठी काय लागतं काय नाही हे आणून देणं हे नवऱ्याच्या हातात असतं. नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाकं असतात. हे बघ, आज तुला नवरा आहे म्हणून तू नवऱ्याकडून अपेक्षा करते ना, पण तुला एक सांगू का, जिला नवरा नाही ना तिला नवऱ्याचं दुःख विचार, काय वेदना असतात, काय यातना असतात. अगं ज्या बाईचा नवरा ऐन जवानीत गेलाय ना तिला एकदा जाऊन विचार की अख्खं आयुष्य नवऱ्याशिवाय काढणं म्हणजे अक्षरशः विस्तवावर चालल्यासारखं आहे. ना तिला समाजात स्थान ना गावात. अगं ती सवासीन म्हणून सुद्धा कुठं जाऊ शकत नाही. त्यावेळेस तिला असं वाटत असतं की माझा कसलाही असला तरी माझा सौभाग्याचा धनी हा पाहिजे.